फक्त मंदिर आला तरी चालेल.
मी प्रवीण विलास थोरात, राहणार मुळगाव पंढरपूर. हा देखावा करण्यासाठी मला कमीत कमी 2 ते 2.5 महिने लागले. यावर्षी श्रीराम मंदिराचं उद्घाटन सोहळा असताना ही प्रतिकृती पाहावी सगळ्यांनी यासाठी बनवण्यात आली होती. तर हे काल रात्री साधारणतः 1 वाजेपर्यंत हा देखावा पूर्ण लावण्यात आला. हा देखावा लावण्यासाठी माननीय प्रशांत परिचारक आणि रांगड साहेब यांचा आग्रह होता की आपण पश्चिम द्वारामध्ये हा लावा, जेणेकरून जेवढे नागरिक येतील त्या सगळ्यांना याचा लाभ घेण्यात यावा.
याचा पाठीमागचा उद्देश एकच होता की सगळ्यांना अयोध्येला जाऊन आपण दर्शन घेऊ शकत नाही, मग जे जे भाविक इथं आहेत ते विठ्ठलासोबत आपण रामाचंही दर्शन घेऊ शकतो आणि त्या पद्धतीनं आम्ही छोटासा एक प्रयोग केला होता.
धन्यवाद.